डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान व संविधान भवन कृती समिती सोलापूर यांच्या वतीने विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास कृती समितीचे सरचिटणीस राजरत्न फडतरे आणि कार्याध्यक्ष राजाभाऊ सोनकांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर आंबेडकर उद्यान व संविधान भवन कृती समितीचे संपर्क प्रमुख गौतम मसलखांब, कोषाध्यक्ष दत्ताजी गायकवाड, उपाध्यक्ष धर्मेंद्र चंदनशिवे, साबळे सर, मेजर साबळे यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते प्रमोद गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आणि संविधान भवन कृती समितीमधील पदाधिकारी तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.